आज आपण अळीवाचे लाडू बनवणार आहोत. अळीवाचे लाडू स्पेशली थंडीमध्येच खातात, कारण की ते हे जरा गरम असतं, तर थंडीमध्ये त्याचा खूप फायदा होतो आणि कंबरदुखी, सांधेदुखी त्या सगळ्यावर खूप उपयुक्त ठरते आणि केस गळतीही त्याने कमी होते. तर हे अळीव मी 100 ग्राम 2 तास आधी भिजवून ठेवले होते पाण्यामध्ये आणि थोडेसे मी हे ड्रायफ्रूट्स चॉप करून घेतलेले आहेत. पाव किलोपेक्षा थोडासा कमी हा गूळ मी थोडासा कट करून घेतला आहे बारीक बारीक आणि हे सुकं खोबरं मी खिसून घेतलेलं आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता मी 2 चम्मच याच्यामध्ये तूप टाकून घेते. हे थोडंसं गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स रोस्ट करून घेऊया. हे ड्रायफ्रूट्स मी ह्याच्यात टाकते. हे मंद आचेवर आपण थोडे रोस्ट करूया तुपामध्ये. हे पहा, हे थोडेसे असं अलगद लालसर त्यांना आपण फ्राय करूया तुपामध्ये. मंद आचेवर करा, नाहीतर करपून जातील. ओके. त्यानंतर आपण हे खिसून ठेवलेलं सुकं खोबरं घेऊया, ह्याच्यामध्ये फ्राय करूया तुपामध्ये. हे पण मंद आचेवरच आपण फ्राय करूया. असं हलकं लालसर होईपर्यंत आपण फ्राय करूया. मंद आचेवर आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण याच्यात चॉप केलेला गूळ टाकून देऊया.
आता गूळ थोडासा मेल्ट होऊ देऊ. तोपर्यंत याला स्टीर करत राहा, नाही हे खोबरं खालून करपतं. हा गूळ आता पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आणि आपण त्याच्यामध्ये ही हाफ चम्मच वेलची पूड घालूया. थोडी चव येते याने, नसेल तर स्किप करू शकता. आता याला छानपणे आपण मिक्स करून घेऊया. आता हे भिजत घातलेले आळू आपण ह्यात टाकून देऊया. याला आपण छानपणे मिक्स करून घेऊया बारीक गॅसवरती. बघा, आता हे रेडी झाले. आता आपण याला थोडंसं मंद आचेवर अजून 5 मिनटं ठेवूया आणि नंतर थंड झाल्यावर लाडू वळूया. आता हे रेडी झाले. आता आपण याचे लाडू वळून घेऊया.
बघू कसं जरा.
तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही लाडू वळू शकता. बंद करा. तर मंडळी, माझे अळीवाचे लाडू बनवून रेडी आहेत. हे खाण्यासाठी पण खूप छान लागतात आणि खूप पौष्टिक पण आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ चालू असताना मी तुम्हाला सांगितलं नाही, तुम्हाला आवडतं त्याप्रमाणे तुम्ही गोड करू शकता. तर हे थोडेसे कमी गोड झाले होते, तर मी ह्याच्यामध्ये आणखीन थोडासा गूळ ॲड केला होता. तर तुम्हाला ज्याप्रमाणे आवडतात त्याप्रमाणे तुम्ही गोड बनवू शकता. Thank you.